नमस्कार मंडळी, आपल्याला आता छोट्या चिंध्यांपासून गोधडी आलेली आहे. हे पाहू शकता. आता तुम्हाला छोटे छोटे कपडे दाखवते. हे टॉप वगैरे आहेत, गोलगेरचे टॉप वगैरे आहेत, बेडशीट वगैरे आहेत. हे त्यांनी दिलेले जीन्सचे पॅन्टी पण आहेत. आज मी तुम्हाला एक एक सिंगल करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी कोणत्या कोणत्या कपड्यांपासून मी गोधडी शिवते. आणि असे हे टी शर्ट वगैरे आहेत, हे फुल पॅन्टी आहेत, साधे पॅन्टी आहेत, ही साडी दिलेली. आणि हे पाहू शकता एवढे एवढे कपडे आहेत. मला हे सर्व आहे ना कटिंग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी छोट्या छोट्या कपड्यांपासून मी गोधडी शिवते. आणि आता जे साईजची होती ना ते सगळं हे ड्रेस आहे त्या साईजचं सगळं अशा प्रकारे मी कटिंग करून घेते. बघा पाहू शकता अशा प्रकारे सर्व शिलाई काढून घ्यायची, पूर्ण ओपन कपडा करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये खडे वगैरे असेल ना ते पण काढून घ्यायचे. आता अशा प्रकारे खडे वगैरे काढून घेते. खूप छान असं आणि खूप एवढा गोधड्यांचा लोड आला आहे ना, खूप गोधड्यांचा लोड आला आहे. बघा आता हा शर्ट आहे, त्या शर्टाचे तुम्हाला टॅग दाखवते. बघा आता शर्ट तुम्हाला दाखवते कसं कटिंग करायचा तो. हे अशा प्रकारे जो बटनाचे असतात ना ते पूर्ण ओढून काढायचे शिलाई आणि हे कॉलर आहेत ना पूर्ण असे कटिंग करायचे, कॉलरचा भाग आणि मुंडा असा कट करून घ्यायचा आणि काजे आणि बाह्या पण अशा प्रकारे कट करून घ्यायच्या. आणि जो मुंडा असतो ना तो पण कट करून घेतलेला, म्हणजे जेणेकरून काय तो शर्टाचा भाग आहे ना अखंड मोठा होतो आणि छोटे वगैरे पीस होत नाही. आता असा मुंडाचा भाग ओपन करून घेतलेला आहे. आणि मी काय त्या छोट्या छोट्या बाह्या एवढ्या काही घेत नाही त्याच्यामध्ये. आता हा टी शर्ट आहे, हा टी शर्टचा पण मी असं पूर्ण करून ओपन म्हणजे वरचा खिशाचा वरचा जो भाग असतो ना तो काढून घेतलेला आहे. आणि आता पूर्ण ओपन कट करून घेते, म्हणजे हा चौकोनी भाग होतो, म्हणजे अखंड कपडा होतो, गोळा होत नाही. आता हे गाऊन आहे, गाऊनचं पण असं शिलाई काढून घेतलेली आहे ह्याची. बघा पाहू शकता अशा प्रकारे. नाही ड्रेस मटेरियल आहे, त्या ड्रेस मटेरियलची अशी शिलाई काढून घेतली आणि पूर्ण कपडा असा ओपन करून घ्यायचा. आता ही पॅन्ट आहे, पॅन्ट बघा आता कशी कटिंग करायची ती. मी खालचा पूर्ण भाग घेते, वरचा काही घेत नाही कारण खिशे वगैरे असतात किंवा चेन असते म्हणून असं वरचा कमरेचा पूर्ण भाग काढून टाकते. आणि जे खालची शिलाई असते ना ते पण कट करते. आता अशा प्रकारे ती जाड शिलाई म्हणजे जाड शिलाई असते त्यांना सुया वगैरे जायची भीती असते. आता या अशा प्रकारे शिलाईवरती मी कट करून घेते. बघा तुमच्याकडे म्हणजे असे छोटे छोटे क असतील ना तर तुम्ही पण असे गोधडे शिवू शकता. आता तो एक आणि असा अशा प्रकारे म्हणजे छोट्या कपड्यांपासून पण मोठी गोधडी शिवू शकता अशा प्रकारे. आता हा पण ओपन करून घेतलेला आहे. आणि ह्याच्या साईडचे जे लेस होते ना ते जाड होते ते पण फाडून घेतलेले.
आता हा पण ड्रेस आहे, टॉप आहे बघा. आता अशा प्रकारे म्हणजे मी का तुम्हाला छोटे छोटे दाखवते, कारण तुमच्याही लक्षात येईल कटिंग किती महत्त्वाची आहे, कारण कटिंगवरतीच आपली गोधडी असते. आणि त्या ताईनं तर खूप गोधडी आवडली. बघा आता ह्या छोटा आहे, पाच वर्ष मुलाचा टी शर्ट आहे, ह्याचा पण पूर्ण वरचा भाग कट केलेला आहे. कंबरे सलवार पॅन्ट असले ना, कमरेच्या वरचं काढायची पट्टी काढायची असते, ती ओपन करायची अशी पट्टी, परत एकावर एक ठेवायचं आणि खालच्या पायाचे असतात ना ते पण जाड पट्टी अशा प्रकारे कट करून घ्यायच्या. आणि परत आहे ना कात्रीने जिथं शिलाई जॉईन केलेली असते ना तिथनं पण ओपन कट करून घ्यायचं. ते तुम्हाला दाखवते अशा प्रकारे मी कट केलेले आहे दोन्ही एकावर एक ठेवून, कारण एकावर एक ठेवल्यानं पटकन आपलं काम होऊन जातं, फाडायला जास्त वेळ जात नाही. मग अशा प्रकारे कटिंग करून घेतलेलं आहे. बघा आता हा गोलघेरचा टॉप आहे, मी गोलघेरचा फक्त कमरेच्या खालचा घेतो. आणि आता आपण हा पण टी शर्ट आहे, ह्याचा काही किस्सा नव्हता त्यामुळे वरून घेतलेला आहे थोडंसं. अशावरून खालची पण शिलाई जाड डबल होती ना ती पण कट केलेली आहे. आणि असा पूर्ण ओपन कपडा करून घ्यायचा. बघा तुमच्याकडे पण असे लहान मुलांचे वगैरे कपडे असतील ना, तुम्ही पण अशा प्रकारे गोधडी शिवू शकता. तुम्ही नक्की तुम्हाला जर गोधडी शिवायची असलं असेल तर माझे नक्की व्हिडिओ बघा, कारण आता दसऱ्याचे नाही ना खूप कपडे निघतात ना, आता एवढ्या कपड्यांचं करायचं. आता हा बघा पूर्ण गोलघेरचा टॉप होता, म्हणजे अशा पट्ट्या पट्ट्या कटिंग केलेल्या होत्या ह्या. आता पूर्ण मी पट्ट्या पट्ट्या अशा जुने केले ते आता मी असं कट करते. बघा आता असे पण अशा प्रकारचे पण तुम्ही टॉप अजिबात टाकून देऊ शकत नाही, ते पण गोधडीमध्ये ना असे उपयोग करू शकता. आणि पूर्ण हा कॉटनचा होता टॉप आणि ह्याचे पूर्ण पट्टे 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 असे खूप लांब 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 निघत होते, जसं म्हणतात ना हां त्याच्यावरचा भाग कमी त्याच्यावरचा जास्त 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 अशा ह्या पट्ट्या निघाले होते मला ह्या. मला सुरुवातीला वाटलं खूप मोठा टॉप आहे, पण नंतर बघितलं कट करायला घेतलं की ते छोट्या पट्ट्या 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 जॉईन केलेल्या होत्या. आता अशा प्रकारे परत वसून घेतलं, पूर्ण वसवलं हे पूर्ण आणि असं ओपन करून घेतलं ते. खूप लांब लांब पट्ट्या आहेत गोधडीच्या उंचीपेक्षा पण खूप खूप लांब लांब खूप पट्ट्या आहेत. मला असं वाटलं या ताईनं शिवायला किती दिवस वेळ लागला असेल म्हणजे हे जॉईन करायला, कारण फाडायलाच एवढा वेळ लागतो, मला शिवायला किती वेळ गेला असेल. आता पूर्ण आहे ना ह्याचा होता कारण त्या वेल्वेटचा कापड होता बघा हे, पुढच्या तर काहीच कामाचंच नव्हतं त्याचं, फक्त पाठीमागचाच भाग होता, कारण पुढच्यामध्ये सगळे खडे डायमंड आणि हेच केलेलं होतं, म्हणून फक्त मी पाठीमागचाच भाग घेते. बघा आता अशा प्रकारे तिची लेस पण पूर्ण काढून घ्यायची, त्यामुळे काय होतं कपडा अजिबात गोळा होत नाही. आता अशा प्रकारे टाकलेलं कट करून ते पूर्ण ह्याला खडे होते बघा तुम्ही, अजिबात तो कपडा चालत नाही त्याच्यामध्ये. आता हा पण गोलघेरचा टॉप होता, मी फक्त कमरेच्या खालची कट केलेली आहे बाही. बघा ना कटिंगला एवढा वेळ जातो म्हणल्यानंतर किती पूर्ण ओपन असे साईडने फाडली ना पट्टी आणि दोन्ही भाग ओपन करावं लागते गाऊनचे. काय काय कटिंग करून देतात ना आणि काय करतात माहिती आहे गाऊनचा गाऊनचं तसंच भाग जॉईंट ठेवतात, तसं नाही चालत, ते पूर्ण ओपन करावंच लागतं. आता आपण हा पण टी शर्ट आहे, आता पहिला ओपन कट केलेला आहे साईडने, परत वरच्या बाहेर बाहेर सगळं सा कटिंग करते. बघा अशा प्रकारे मी हे कट करून घेतलेलं आहे. आणि आता तुमच्याकडे खूप सारे आता दसऱ्याच्या निमित्तानं खूप कपडे निघतात. आता हे बेडशीट आहे, तर बेडशीटाचे मी खालचे गोंडे कट करते. बघा अशा प्रकारे ओढलं ना तर ते निघून जातात गोंडे. गोंडे पण नाही पाहिजे, कारण की सुईमध्ये वगैरे गेलं पट्टी तुटायचं टेन्शन असतं. आता अशा प्रकारे जॉईन करून घेतलेली आहे. बघा मध्ये ओपन फाडलेलं आहे ते, आणि मी पहिले खाली हातरून घेते. मला वाटलं दोनशे होईल, पण दोनशे काही झाले नाही, म्हणून ते पहिले हातरून घेतले. म्हटलं बघावं तरी, म्हटलं कसं म्हणजे दोनशे झाली तर दोनशे झाली, पण दोनशे काय मला कपड्यावरून वाटलं दोनशे काही होणार नाही म्हणून ना मी परत करायची. आणि चार साईडला चार विटा मांडलेल्या आहेत. माझ्या जर अशा गोधड्या आवडत असतील ना तर नक्की व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा. आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे थोडं थोडं पाणी शिंपडत आहे, खाली चिटकलेले जाते. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये ताई तुम्ही असं का सांगता, आता प्रत्येकजण व्हिडिओ येत ना ते पहिले काही बघत नसते आणि नंतर जे बघितलं असतात ना ते म्हणतात की असं सांगितलं नाही, तसं सांगितलं नाही. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आता बेडशीट बघा किती जुनं पुराणं आहे बघा, आणि मधनं पूर्ण फाटलेलं होतं, कारण हातरा गेला तर ते मधनं बोल तसं दिसणं, म्हणून दोन्हीकडून मी असे फाडलेले आहेत आणि दोन भाग केलेले आहेत ते अशा प्रकारे एक एक करून त्याच्यावरती हातरून घेत आहे. तुम्हाला जर वाटत सारखं तेच तेच ऐकून व्हिडिओ बनवून मी तसं बनवून देईल, तुम म्हणजे बन बनवेन बनवायचा प्रयत्न करा व्हिडिओ. तुम्हाला कोणते व्हिडिओ माझे आवड नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही ताई ह्या टॉपिकवरती आता व्हिडिओ बनवा, मी तसं व्हिडिओ बनवेन. आता परत जो खालची साईड होती ते पण कट केलेलं आहे, ते पण मोठा अखंड बेडशीट होतं ते पण ते साईडला खाली कट करून परत त्या साईडला हातरून घेतलेला घेणार आहे. कॉटनचं बेडशीट टाकलं ना तुम्हाला सांगते एक नंबर भात गोळा होत नाही, खाली चून बी. कॉटनचे बेडशीट टाकलं ना अजिबात गोळा होत नाही, चून होत नाही. आता तुम्हाला सांगते मी जीन्सचे जे आहेत ना, जे सुरुवातीला जीन्स जे टाकलेले आहेत ना ते असं सुरुवातीला मी हातरून घेते. बघा आता कशा प्रकारे एक एक पायाचा भाग एकीकडे, कमरेचा भाग एकीकडे, एक कमरेचा भाग एकीकडे, म्हणजे त्याकडनं काय होतं माहिती आहे का, आज पट्टी अजिबात म्हणजे असं फट दिसते ना, फट खिडकीतून पहिल्या जुन्या दाराला खिडकीला असे फट दिसत, ते अजिबात दिसत नाही, तर गोधड्यामध्ये तशी फट दिसते. म्हणून मी असे एकावर एक एकावर एक एकावर एक हातरण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्याकडे पण अशा पॅन्टी असतील ना, तुम्ही पण वगैरे होते ना कटिंग केलेले, ते मला हातरायला वेळ नाही गेला पण कटिंगला एवढा वेळ गेला ना तुम्हाला काय सांगू. म्हणजे कटिंग करून करून माझ्या हाताला इथनं असे घट्ट पडले ते असे, तुम्हाला दाखवते नंतर. कारण जाड कपडे कट करायचं म्हटलं ना हाताला लय घट्ट पडतात कपडे वगैरे. मग असे गोल घरचं ते टॉप मोठा मोठा बघा किती पट्ट्या खंड इथे त्या, मी कट केलेले तरी पट्टी तेवढी लांब जा. बघा आता त्या साईडला ना पट्ट्या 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 हातरून घेते, आट्या पट्ट्या पट्ट्या तुम्हाला जे वाटेल ते बोला. आता जिथं रिकाम्या जाग्यात ना तिथं आता पूर्ण अशा भरण्याचा प्रयत्न करते. आता एक नंबर अशी गोदडी होणार, एक नंबर म्हणजे एक नंबर. त्यांचे तुम्हाला सांग एवढी अर्जंट गोदडी होती ना, मला गोदडी शिवेपर्यंत मला, पण मी तीन दिवसात त्यांना गोदडी दिलेली आहे कंप्लीट करून. म्हणजे मला एका दिवस लागलेला गोदडी शिवायला, मला काही तीन तीन दिवस नाही लागले, एका गो एका दिवसात फक्त संध्याकाळी फाडली होती आणि सकाळी भरली होती.
पण मला गोधडी शिवस्ता त्यांचे तीन वेळा फोन आले, ताई कधी गोधडी होती, कधी गोधडी होती. पण त्यांनी तुम्हाला सांगते लगेच पहिल्यांदा असं केलं की मेसेज टाकले टाकले त्यांनी लगेच घ्यायला आले गोधडी, म्हणजे जवळच राहतात ते इथं. नाहीत ना काय काय बायकात ना तुम्हाला सांगते सहा सहा महिने झाले मी त्यांच्या गोधड्या सांभाळते, सहा महिने काय वर्ष झालं त्यांच्या मी गोधड्या सांभाळते. आता एवढं कटिंग करून सुद्धा आहे ना तुम्हाला सांगते त्याच्यामध्ये दोन बटणं राहिलेलीच होती, मग ते बटणं कट करून घेतले. लय बारीक लक्ष द्यावं लागतंय बघा, नाहीतर आता गाऊनचं ह्या भागा ह्या साईडला हातरून घेते बघा. अशा सर्व रिकाम्या जागा त्या गोदडीमध्ये भरावं लागतं त्या बघा, मायाचे कुठं तरी म्हणतो ना त्या गोदडीमध्ये होते अशा प्रकारे. आता एवढं कटिंग केलं तरी थोडं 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 काय काय कटिंग करायचं राहतंच बघा. म्हणजे गोदडी भरताना असं लक्षात येतं बाबा हे कटिंग बघा. आता तुम्हाला दिसतंय कशी मी गोदडे प्रकार हातरलेली बघा, पाहू शकता. आणि मी सर्व फिरवून का बघितलं करून कुठं झाड कुठं पातळ असं नसून ते काय काय झाड कुठं काय पातळ असं नसून मी वरून पायावर समजतं मला अंदाज येतोय. आता एवढा गोदडा शिवते मला मला खूप अंदाज येतो मला कुठले कसे. आता जी साडी दिली होती ना जॉईन करून घेतलेली ना आणि चार विटा चार अशी हा मांडलेली आहेत. आणि परत दीड पट्टीचीच ही गोदडी आहे, तुम्हाला आता टाके टाकताना दाखवते. बहुतेक टाक्याचाच व्हिडिओ नाही होता टाके घातलेलाच, कारण त्यावेळेस अर्जंट कोणाचा तरी फोन आला आणि गेले होते. आता हे टिपा मारताना तुम्हाला व्हिडिओ दाखवते. शेवटच्या टिपा आलेले आहेत बघा. तर अशा प्रकारे ना मी एक एक करून टिपा मारले नाही. हे शेवटची टिप आहे तुम्हाला दाखवते. शेवटच्या टिपामध्ये काय प्रॉब्लेम झाला होता का, जसं धाकट टाकत आला तसं गोळा होत चाललं म्हणून तुम्हाला सांगते बघा. तर असे शेवटची ही टिप मारलेले बघा. आता किती मस्त आपली फिनिशिंग वगैरे आलेली आहे. आणि असं सारं सारं ते यावं लागतं, मागं ढकलावं लागतं, सारं ते यावं लागतं, पुढे ढकलावं लागतं. हे गोदरींचं असंच असतं टिपा मारायचं म्हणलं की काय काय गोदऱ्या पटकन होतात. ही पण गोदरी पटकन झाली बघा. एवढ्या छोट्या मला चार तास लागले बघा गोदरी शिवायला, कटिंग करायला. चार तासाच्या आतच झालेली मला गोदरीला, उशीर नाही लागले गोदरी शिवायला. आता एक एक करून अशा टिपा मारते आणि साईडला प्लेन प्लेन करून घेते, कारण शेवटची शिवताना काळजी असते. सुरुवातीला काय नाही पण शेवटचं मात्र असं गोळा नाही झालं पाहिजे, म्हणून असं एक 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 करून टिपा मारावं लागतं त्याच्या. बघा आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन झालेले. आणि त्याच्यामधनं मधनं पण असा टाका तुटत होता, कारण छोटे टी शर्ट असतात ना त्यामधनं टाका तुटतोच. आता तुम्हाला आडवी टीप कशी मारते ते पण दाखवते तुम्हाला. असे गोदरी प्रकारे पूर्ण फिरवून घेतलेले आणि आता आडवी टीप मारते. आणि वरचा टाका आहे ना तो शेवटी पहिला राहिलेला असतो तो एक एक करून टाका काढायचा असतो. बघा आता अशा प्रकारे ना मी दोन दोन इंचावर त्यात एक बॉक्स तयार क करणार आणि एक नंबर गोदरी होणार आहे. त्या ताईने तर लय कौतुक केलं माझं. ताई म्हणे खूप छान गोदरी शिवून दिली म्हटलं, म्हणजे छोट्या कपड्यांपासून आहे तुम्ही. आणि त्या साईडने मात्र दुमड मारावं लागते, गोदरीची फोल्ड करावं लागते आतमध्ये, त्याच पुढं सरकते गोदडी.
परत माघारी वळून घ्यायची, पुढं ढकलायची, माघारी वळायची, पुढं ढकलायची. कधी कधी खुबे जातात नाही एखादी जाड गोधडी असली की. मग आता असे एक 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 करून असे बॉक्स मग करायचे बघा. असे मस्त चेक्स होतात असे एक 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 एक. फक्त कपडे आतमध्ये चांगले पाहिजे. हे ताईने कॉटनची बेडशीट खाली दिली होती आणि त्यामुळे गोधडी कसं एक नंबर म्हणजे एक नंबर. तुम्ही म्हणत असाल की काय एक नंबर एक नंबर एक नंबर बोलते, पण खरंच छान झाली होती गोधडी. म्हणजे पहिल्यांदा अशा छोट्या कपड्यांपासून अशी गोधडी छान झाली. मी शिवण्यात त्या अनुभवापासून आत्तापर्यंत मी जवळजवळ चारशे साडेचारशे गोधड्या शिवली असतील बघा. त्यातून मी तुम्हाला सांगते गोधडी एक नंबर झाली होती. बघा आता एक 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 करून असे बॉक्स आपण करून आता एक असे पूर्ण करून कंप्लीट होतं आपली गोधडी. आता डायरेक्ट तुम्हाला आहे ना गोट मारतानाच हां गोट मारतानाच तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आणि परत साईडचं कटिंग करून घ्यायचं, पूर्ण साईडचं कटिंग करून घ्यायचं. आणि जेवढी मापात म्हणजे एक्स्ट्रा कटिंग केलं म्हणजे जे कापड थोडं शिल्लक राहायचं एक्स्ट्रा कटिंग केलं ना गोट मारायला खूप छान होतो. तुम्हाला आता गोट मारताना तुम्हाला हा व्हिडिओ येईल. मग त्यात धागा तुटत होता बारीक छोटे छोटे कपडे. बघा आता अशा प्रकारे येत ना मी पिवळं कापड घेतलेले त्या साईड साडीचं दिलेलं होतं. बघा आता अशा प्रकारे येते ना मी दोन इंचाचं कापड घेतले, वरती फोल्ड केलेलं आहे. आणि असं एक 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 करून आपण पाठीमाग गोदरी पण ओढायला लागते, पुढं कापड पण प्लेन करावं लागतं. त्यावेळेस कुठं गोड गोट असा एक नंबर होतो, मस्त असा गोट होता. अशा प्रकारे एक एक धरून वाढायचं आणि वाढ ढकलायचं पुढं. माझे तर असे व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. बघा आता असे एक एक करून असे टिप्पा मारते आणि शेवटी खाली ना कट करून आहे ना फोल्ड करून घेते. पहिलं सगळं गोट मारून झालेलं आहे, पण शेवटचं झाकं सांग दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होता त्यामुळे ना कमीच दाखवावा लागतो, त्याच्यामध्ये कमीच घ्यावा लागतो. आणि थोडं फोल्ड होत नव्हतं आणि तिरका झालेलं होतं, बघ थोडं कट केलेलं आहे. आणि बघा अशा साईडने ना पाव इंच आतमध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यावरून टिप मारून घेते. फक्त एवढी लक्षात घ्यायची, आपण पहिली जी टिप मारलेली नसेल त्या टिपवरतीच ही टिप आली पाहिजे, म्हणजे गोदडी गोठ असतो ना गोठ एक नंबर होतो गोठ. बघा असं थोडं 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 करून येणं गोट मारून घ्यायचं. बघा नक्की जर माझ्या गोदरेचे व्हिडिओ बघून कोणी गोदडी शिवली असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा, ताई मी तुमची गोदडी बघून आहे ना मी वे गोदड्यांचे व्हिडिओ बघून मी गोदडी शिवली आणि खूप छान झाली. आता थोडं तिरका भाग आला होता तिथं अशी चिमट मारली. बघा असं करून एक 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 करून प्लेन करून घेतलेले. बघा अशा प्रकारे आता कारण धागा एक एक करून तुटत होता मधनं मधनेच. तर कधी कधी मशीन एवढा धोका देतो नाही, मग कधी कधी एवढी फास्ट चालते ना, काय माहिती त्याच्या मूळवरच असते सगळं. चालायला लागली लय फास्ट चालते, अजिबात धागा तुटत नाही. आणि जो तुटायला लागण्यासारखं दोन दोन मिनटालाच धागा तुटतो असं आहे. आता पूर्ण आहे ना परत मी डबल टिपा मारते. नाही तर अशा प्रकारे गोदरी फिरून घ्यायची आणि असे डबल टिपा मारून घ्यायच्या. त्यानं काय होतं माहिती आहे का, जर आपल्याकडून पहिल्यांदा गोट मारताना थोडं जर कपडा निसटलेला असेल ना, सुटलेला असेल वगैरे, मग ते सुटलेला कपडा काय होतं माहिती आहे का, ते आपल्याला दिसत नाही, पण नंतर नंतर जसं ते गोदरे वापरत जाईल ना तसं तसं थोडा सुटलेला कपडा परत परत जास्त ते घुसवत जातं. बघा आता म्हणून मी डबल टिपा मारते. आता बघा किती मस्त आपली गोदरी झालेली आहे बघा. बॉक्स वगैरे दोन दोन इंचावरती साईडने पिवळा गोट मारलेला आहे किनारीला. बघा किती मस्त झालेली आहे. बघा व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर माझ्याकडे गोदरे आणून द्यायची असते तर नक्की डि डिप्रेशन बॉक्समध्ये डिक्रेशन बॉक्समध्ये नंबर दिलेला त्याच्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. बघा आडवी एवढी आहे, उभी एवढी आहे. बघा किती मस्त बॉक्स, जवळून बघा बॉक्स, आणखी जवळून बघा बॉक्स किती मस्त झालेलं आहे. फिनिशिंग बघा, फिनिशिंग किती मस्त. चला भेटूया नवीन व्हिडिओ.